मित्रांनो, बीडमध्ये परळीमध्ये परत भयंकर घटना घडलेली आहे. लक्षात ठेवा, अत्यंत निषेधार्ह घटना आहे. एवढी भयंकर घटना आहे खास करून मराठा समाजासाठी. मित्रांनो, येथे जातीय अँगल नाही, लक्षात ठेवा, येथे कुठेही जातीय अँगल नाही, तरी सुद्धा मित्रांनो मराठा समाज हा परळीमध्ये प्रचंड प्रचंड भयभीत आहे. मराठा समाज एवढा भयभीत आहे, एवढा दहशतीखाली आहे, याचा विचार सुद्धा कोणी करू शकत नाही. मित्रांनो, एवढी गुंडगिरी, मित्रांनो हे राजकीय पक्षाचे गुंड आहेत, लक्षात ठेवा. हे कोणत्याही जातीचा नाही, हा जातीय संघर्ष अजिबात नाही. येथे गुंडगिरी ही पैशावाल्यांची आहे, मुजोरवाल्यांची आहे. काही लोकांकडे एवढा प्रचंड प्रचंड पैसा झालेला आहे, लक्षात ठेवा, एवढा प्रचंड पैसा झालेला आहे आणि या लोकांना राजकीय वरदहस्त आहे. आणि खास करून सध्या पालकमंत्री अजित पवार असल्यामुळे आम्ही धनंजय मुंडे यांना आता बोलणार नाही, तर आम्ही पालकमंत्री अजित पवार यांना बोलणार. आणि जो आरोपी आहे, लक्षात ठेवा, अनेक जण आरोपी आहेत आणि यातील एका आरोपीचे सोशल मीडियावरती, फेसबुकवरती फोटो फिरत आहेत आणि तो आरोपी धनंजय मुंडे वाल्मिक कराड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित दिसत आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मित्रांनो, हे राजकीय वरदहस्तामुळे सर्वसामान्य लोकांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. नेमकी घटनाक्रम काय आहे, घटना काय आहे ते आपण पाहू. मित्रांनो, लिंबोटा गोपीनाथगड, लक्षात ठेवा, गोपीनाथगड तालुका परळी वैद्यनाथ येथील मराठा सेवक नारायण दिवटे पाटील यांचा मुलगा जलालपूर येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आल्यामुळे महाप्रसाद घेण्यासाठी गेलेला असताना त्या भागातील टोकवाडीतील नव्याने उदयास आलेली मुंडे गँग नामक काही तरुण गेली अनेक दिवसापासून त्रास देत होते. आज सप्ताहाची सांगता असल्यामुळे सर्व गावकरी हजर होते. सदरील तरुण रोजसारखी मुले महिलांना त्रास देण्याच्या मानसिकतेतून आल्यामुळेच गावकऱ्यांनी आज त्यांना समज देत असताना या गुंड प्रवृत्तीच्या तरुणाने कोयत्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावेळेस त्या गावातील तरुणास कोयता लागला होता. यावेळेस सदरील शिवराज नामक तरुण महाप्रसादासाठी गेलेला होता आणि तिथं तो उपस्थित या तरुणास काही वेळाने ह्या गँगने पाहिलं आणि ह्याचा राग मनात धरून काही वेळाने शिवराज दिवटे नामक तरुणाला Reliance petrol pump thermal power station येथून उचलून नेऊन टोकवाडीतील रत्नेश्वर मंदिर येथील डोंगरावर झाडीत रिंगण करून मारहाण करतानाचा व्हिडिओ केला. सदरील तरुण आज रत्नेश्वर मंदिर येथे लग्न असल्यामुळे रहदारी होती आणि तेथे रडण्याचा, किंकाळण्याचा आवाज येत आहे हे पाहण्यासाठी गेलेला असताना त्यावेळेस तो वाचला. जर ती लोक तेथे वाचवण्यासाठी जर आली नसती तर मित्रांनो त्याचा संतोष देशमुख झाला असता. एवढा हा भयानक प्रकार आहे आणि म्हणजे परत संतोष देशमुख बीडमध्ये परळीमध्ये होताना दिसत आहे. आणि फक्त त्याचं सुदैव म्हणायचं, फक्त त्याचं नशीब म्हणायचं. मित्रांनो, हे इतकं भयानक आहे.
हा एवढा मोठा भयानक प्रकार आहे की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे, एवढा हा भयंकर प्रकार आहे. बीडमध्ये जे नवीन SP आले आहेत नवनीत कावत, त्यांचं कार्य जरी चांगलं असलं, काम जरी चांगलं असलं, कारण त्यांच्या जागेवर दुसरा जरी कोणी SP आला तरी एवढं चांगलं काम करणार नाही. एवढं काम जरी चांगलं असलं तरी एवढ्याने ते सफिशियंट नाही. त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक कच्चे धागे दोरे आहेत, लक्षात ठेवा, त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक कच्चे धागे दोरे आहेत. वाल्मिक कराड प्रकरणी अनेक सह आरोपी यांना अटक झालेली नाही, खुलेआमपणे ते हिंडत आहेत. आणि अशामध्ये म्हणजे एखादा व्यक्ती गुन्हा करतो याचे स्पष्ट पुरावे असताना सुद्धा त्यांच्यावर कार्यवाही होत नाही, गुन्हा दाखल होत नाही. पैशावाल्यांसाठी वेगळा न्याय, म्हणजे न्याय सर्वांना समान नाही, लक्षात ठेवा. न्यायव्यवस्था जर सर्वांना समान नसेल, न्यायव्यवस्था जर गुंडांना वेगळा न्याय देणार असेल, पैशावाल्यांना वेगळा न्याय देणार असेल, मंत्र्यांना वेगळा न्याय देणार असेल, तर मित्रांनो अशी न्यायव्यवस्था, अशा सिस्टमच्या विरोधात बोलावं लागेल. जर आपण आज बोललो नाहीत तर आज ही परळीमध्ये होत आहे, हे उद्या संपूर्ण राज्यामध्ये होईल आणि याची सुरुवात परळीमधून झालेली आहे. मित्रांनो, वाल्मिक कराड जरी जेलमध्ये असला, लक्षात ठेवा, वाल्मिक कराड जरी जेलमध्ये असला तरी जेलमध्ये कशा पद्धतीने त्याला वागणूक भेटत आहे, जेलमधून त्याचे कॉन्टॅक्ट सगळे कसे सुरू आहेत हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. हे अगदी सत्ताधारी पक्षाचा आमदार सुरेश धस यांनी सुद्धा हे मांडलेलं आहे. म्हणजे आजही जर येथील प्रशासन, पोलीस, गृहमंत्री हे सगळं गृहमंत्र्याच्या अंडरखाली येतं, म्हणजे गृहमंत्री जर वाल्मिक कराडला जर अशा पद्धतीने सुविधा देत असेल, सपोर्ट करत असेल आणि अजित पवार सुद्धा, या अजित पवारांचा सुद्धा याला वरदहस्त असेल, अजित पवारांचा गृहमंत्र्यांचा वरदहस्त असल्याशिवाय हे कदापिही होऊ शकत नाही. या लोकांना मुळात ही गुंडगिरी संपवायची नाही, लक्षात ठेवा. कारण राजकीय पक्ष, मग तो कोणताही राजकीय पक्ष कमी जास्त प्रमाणात असेल, या सगळ्या गुंडांच्या टोळ्या बनत आहेत. यातील अनेक आमदार खासदार हे गुंड पोचताना दिसतात. मग ते केवळ परळीपुरतं मर्यादित नाही, परळीमध्ये अतिरेक झालेला आहे, लक्षात ठेवा. परळीने शिखर गाठलेलं आहे गुंडगिरीचं, परंतु बाकीचे जे आमदार आहेत, बाकीचे जे खासदार आहेत, बाकीचे जे राजकीय पक्ष आहेत यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात हेच आहे. राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे. आणि मित्रांनो, यामुळे जनतेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. जर सर्वसामान्यांना अशा पद्धतीने घेरून रिंगण करून बेदम मारहाण करण्यात येत असेल, आणि मित्रांनो ज्या शिवराज पाटील याला मारलेला आहे, एक वेळेस त्याला भेटा, मग तुम्हाला कळेल इतका तो भयभीत झालेला आहे, इतका प्रचंड दहशतीमध्ये आहे. त्याचं संपूर्ण कुटुंब, त्याच्या घरचे सगळे एवढ्या दहशतीमध्ये आहेत. म्हणजे त्यांची चूक काय, कसलीही चूक नसताना, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची कसलीही चूक नव्हती त्याच्यापेक्षा सुद्धा अगदी नगण्य कसलीही चूक नसताना जर अशा पद्धतीने इतक्या क्रूर पद्धतीने जर जीव द्यावा लागत असेल तर मित्रांनो, हे फार फार भयानक आहे. याचा विचार समस्त महाराष्ट्रवासियांनी, समस्त मराठ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि खास करून मनोज जरांगे पाटलांना आव्हान आहे, आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. या सरकारला, येथील राजकीय व्यवस्थेला, सर्व पक्षांना, सर्व पक्षांच्या गुंडांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. जनतेने जन आंदोलन उभा करण्याची वेळ आलेली आहे. कायदा हा सर्वांना समान हवा, लक्षात ठेवा. गरीब असो, श्रीमंत असो, पैशावाला असो, कायदा हा सर्वांना समान हवा, तो समान नाही. यासाठी आजचा हा व्हिडिओ. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.